रात्रीची पाहुणी. लक्ष्मी काकू आणि कोंडीबा एक गरीब जोडपे. त्यांना एकच मुलगा होता, तो पण दूर शहरात बायको पोरांसह राहत होता. कोंडीबाने स्वतःची जमीन विकून पोराला सरकारी नोकरीत लावून दिला होता. पुढे पोराचे लग्न झाले आणि पोरगा बदलला. आई बापाकडे ढुंकून सुद्धा बघणे त्याने बंद करून टाकले होते. हातात राहते घर सोडून काहीच राहिले नव्हते. मोलमजुरी करून पोट भरण्याशिवाय त्या दाम्पत्यासमोर दुसरा पर्यायच नव्हता. शेवटच्या भेटीत मुलाने केलेला अपमान सहन न होऊन सरळ मार्गी कोंडीबा दारू प्यायला लागला. त्याची देवावरची श्रद्धा उडून गेली. दिवसभर मोलमजुरी करणे आणि संध्याकाळी त्याची दारू पिणे, बस एवढीच त्याची दिनचर्या झाली होती. लक्ष्मी काकूचे पूर्णपणे वेगळे होते. एवढे वाईट दिवस येऊनही तिची देवावरील श्रद्धा कमी झाली नव्हती. लक्ष्मी काकू गेली कित्येक वर्षे नवरात्रात घरी घट बसवत असे. त्यांची विधिवत पूजा अर्चना करण्यात तिला खूप आनंद होत असे. तिचा घरातल्या देवांवर प्रचंड विश्वास होता. यावर्षीही तिने मोठ्या श्रद्धेने घट बसवला. मनोभावे पूजा केली. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिने कोंडीबाला विनवणी केली. अहो, आता निदान दहा दिस तरी त्या बैला तोंड नका लावू, म्या पाया पडते तुमच्या. कोंडीबाने तिच्याकडे एक निर्विकार नजर टाकली आणि मान हलवत तो बाहेर गावाच्या दिशेने निघून गेला. त्यांचे घर गावाच्या अगदी एका टोकाला होते. अवघे दोन खोल्यांचे कौलाचे छप्पर असलेले घर छान पांढऱ्या मातीने सारवल्यामुळे त्या दिवशी अगदी लख्ख दिसत होते. घराबाहेर जनावरे आत येऊ नये म्हणून बोरीच्या फांद्यांचे कुंपण होते. पहिले दोन दिवस कोंडीबा एक थेंब दारू न पिता घरी आला होता. हे बघून लक्ष्मी काकू देवीचे मनापासून आभार मानत होती. नवरात्रीचा तिसरा दिवस होता. देवीची संध्याकाळची पूजा आटोपून लक्ष्मीबाई दरवाजा बाहेर कोंडीबाची वाट बघत बसली होती. तिच्या शेजारीच पाळलेला कुत्रा खंड्या बसलेला होता. कोंडीबा सकाळीपासूनच कुठेतरी कामाला गेलेला होता. रात्रीचे दहा वाजत आलेले. काळजीत पडलेल्या लक्ष्मी काकूला गावाकडून एक आकृती डलत डलत येताना दिसली. त्याबरोबरच खंड्या देखील त्या आकृतीच्या दिशेने गेला. कोंडीबाच आहे याची खात्री पटताच लक्ष्मीबाई त्याचे डुलणे बघून तोंडावर पदर दाबून हुंदका आवरण्याचा प्रयत्न करत घरात निघून आली. गेल्या दोन दिवसापासून एक थेंब पण दारू न पिलेला कोंडीबा त्या रात्री मात्र नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्याच्यासोबत मटणाची पिशवी देखील होती. कोंडीबा इथून मागे कधी एवढ्या खालच्या थराला गेला नव्हता. घरात पाऊल ठेवताच कोंडीबा बोबड्या शब्दात बोलला, लक्ष्मी, कुठं तडफडली? धर वशाट आणलाय, मस्त कालवण करून आण. मला लय भूक लागली. देवीचे घट घरात असताना मांसाहार शिजवणे म्हणजे लक्ष्मी काकूसाठी पापच होते. तिने त्याला हटकले, आव, असं करू नकासा, देवीच्या नवरात्राला हे मटण घरात आणू नकासा. पाप लागल, देवी कोपील तर काहीच भी राहायचं नाही. पण कोंडीबा नशेत तर्र होता. तो कोपऱ्यात पडलेले फावडे हातात घेऊन तिच्या अंगावर धावून गेला आणि ओरडू लागला, लक्ष्मे, वाटूळ व्हायचं काय बाकी राहिलंय? अन तू कुठे असली भक्त आहेस? मला बऱ्या बोलाने शिजवून वाढती का नाही, का फोडू टकूर तुझं? लक्ष्मी काकू त्याच्या तो रुद्रावतार बघून मागे सरकली. पण परत निर्धाराने पुढे होत हात जोडून म्हणाली, तुम्ही आज मला मारून टाका, पण मह्या हातन हे पाप नाही घडायचं.
कोंडीबा हात उगारून फावडे तिच्या डोक्यात टाकणारच होता, एवढ्यात अचानक बाहेरून खंड्या भुंकत वेगात आत शिरला. त्याच्या मालकिनीला मारणाऱ्या कोंडीबाच्या अंगावर तुटून पडला. खंड्या प्रचंड खवळला होता. कोंडीबावर भयानक रागात हल्ला करत होता. कोंडीबा खंड्याच्या हल्ल्यापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी दरवाजाकडे पळाला. कोंडीबाने दरवाजाच्या बाहेर पाऊल ठेवलेच होते, तेवढ्यात लाल साडी नेसलेली एक बाई खालच्या पायरीजवळ गुडघ्यावर बसलेली त्याच्याकडे पाशवी नजरेने पाहत असताना त्याला दिसली. तिच्या डोळ्यांत काहीतरी विचित्र होते. तिची जळजळीत नजर थेट त्याच्या मेंदूपर्यंत भेदत गेली. कोंडीबाच्या अंगातली सगळी दारू एक क्षणात उतरली. भीतीने पोटात गोळा उठला. त्याने पुन्हा घरात शिरण्याचा प्रयत्न केला, पण आतून खंड्या परत गुरगुर करत रागाने त्याच्यावर धावला. लक्ष्मी काकूंना मात्र काय घडत आहे याचा काहीच तपास लागत नव्हता. त्यांनी खंड्याला शांत केले आणि कोंडीबाकडे बघितले. कोंडीबाचा भीतीने पांढरा फट पडलेला चेहरा बघून लक्ष्मी काकू बुचकळ्यात पडल्या. तेवढ्या घाबरगुंडी उडालेला कोंडीबा लक्ष्मी काकूला दरवाजाकडे इशारा करत बोलला, लक्ष्मी बाहेर बघ कोण हाय. मला तर काय तरी वंगाळ वाटतंय. ऐकताच लक्ष्मी काकू पुढे झाल्या. त्यांनी दरवाजात येऊन बाहेर डोकावून बघितले. एक बाई शेवटच्या पायरीजवळ बसलेली होती. आता तिचे रूप पालटत चालले होते. लक्ष्मी काकूला कळले की हे साधे प्रकरण नाही. तिने कोंडीबाला मागे ओढले. स्वतः पुढे होते, बाई एवढ्या रातच्याला काय उंबरा धरून बसली हायस? काय पाहिजे ग तुला? भूक लागली असल तर मेथीची भाजी अन भाकरी हाय, वाढून देऊ का? हिम्मत करून त्या बाईला विचारले. ती बाई आता लक्ष्मी काकूच्या डोळ्यात पाहत होती. तिचा चेहरा अजूनच भयंकर झाला. चेहऱ्यावर क्रोधित भाव यायला लागले होते. लाळ टपकणारी गर्द लाल जीभ ओठांवर फिरवून ती बाई भयानक घोगऱ्या आवाजात बोलली, ये मला ते मेथी फिती काय नको. एक तर तुझा नवरा दे, नाहीतर त्याने आता आणलेल मटण दे. त्याच्या वासानच मी त्याच्या माग हितवर आली. ते तुझ्या घरात तू बसिवलंय ना, म्हणून मला घरात नाही येता आल. दे लवकर बाहेर. तिचा आवाज ऐकून लक्ष्मी काकूच्या काळजाचा थरकाप उडाला. तिने आतमध्ये कोंडीबाकडे नजर वळवली. तेवढ्यात कोंडीबाने भीतीने थरथर कापत हातातील मटणाची पिशवी बाहेरच्या दिशेने फेकली. त्या बाईने कोणाला कळण्याच्या आतच एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखे आवाज करत त्या पिशवीवर झडप घातली. पिशवी तोंडात पकडून काही क्षणांतच ते अनोळखी श्वापद अंधारात गायब झाले. खंड्या देखील त्याच्या मागे पळत जाऊन कुंपणाजवळ उभा राहून अंधारात बघत भुंकू लागला होता. ते सर्व बघून कोंडीबा भीतीने घामाघूम झाला होता. त्याने धाय मोकलून घटासमोर डोके टेकवले. देवीची क्षमा, देवीची क्षमा मागितली. देवी माफ कर, माफ कर. असं पुन्यांदा नाही होणार. लक्ष्मी परत मी अशी चूक नाही करणार. मला माफ कर. लक्ष्मी काकूला सगळी परिस्थिती समजली होती. तिला कळले होते की आलेले हे भयानक संकट देवीच्या कृपेने टळले होते. कदाचित या घटनेमुळे थरकाप उडालेला कोंडीबा परत योग्य मार्गावर येऊ शकणार होता. प्रताधिकार नोंदणीकृत लेखक रुद्रदमन.